अलिबाग विधानसभा निवडणुकीत मला राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी यांनी कूर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रचंड मताधिक्य मिळवून दिले. पहिल्या वेळी आणि आता देखील येथील जनतेने मला स्वीकारले आहे. आज जो विश्वास माझ्यावर आपण सर्वांनी दाखवलाय तो विश्वास पुन्हा येणाऱ्या निवडणुकीतून दाखवा. या कूर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघातून राजाभाई केणी ही निवडणूक लढणार असे मी जाहीर करतो. तसेच मोठी ताकद पणाला लावून निवडून आणणार असल्याचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी कुसुंबळे येथील आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना सांगितले. अलिबाग पंचायत समितीचे माजी सभापती स्वर्गीय प्रमोद केशव ठाकूर यांच्या स्मरणार्थ कुसुंबळे येथील प्रवेशद्वाराच्या नामकरण सोहळ्याचे आयोजन तसेच महिलांसाठी हळदी कुंकू आणि दिव्यांगांसाठी धनादेश वाटप या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी, मानसीताई दळवी, शिवसेनेचे दीपक रानवडे, भाजप जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते, महेंद्र वावेकर, महिला जिल्हा संपर्क प्रमुख संजीवनी नाईक, माजी पंचायत समिती सदस्य जुईली दळवी, महिला तालुका अध्यक्ष भाग्यता पाटील, उपाध्यक्ष रेश्मा जोशी यावेळी अनेक कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
मृत्यूनंतर देखील एक दोस्ती कशी असावी याचं जिवंत उदाहरण आज कुसुंबळ्याच्या प्रवेशद्वाराला त्याचं नाव देऊन खऱ्या अर्थाने या कुसुंबळे गावाने, राजाने, त्याच्या संपूर्ण परिवाराने त्याला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली दिली असं मी निश्चित सांगेल. का असं फार लोक कमी करतात. एखादा माणूस राजकारणात दिवंगत झाला किंवा गेला की तर कोण नाव देखील घेत नाही आहे. पण आज सव्वीस जानेवारी दिवशी त्याचं खऱ्या अर्थाने स्मरण करण्याचं काम राजाने केलंय, याचा सार्थ अभिमान निश्चित मला आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमची लढाई राजा चालू राहील, त्या चिंता करू नका. ही लढाई आपण लढणार शेवटपर्यंत. एक दिवस निश्चित आहे, विधिमंडळातला भरतशेठचा सहकारी म्हणून भरतशेठ पालकमंत्री होईपर्यंत माझी लढाई कायम राहील आणि तटकरे कुटुंबाला कायमस्वरूपी आंदोलन देत राहील. हे आजच्या निमित्ताने या ठिकाणी निश्चित सांगतो. बोलण्याचं खूप काय आज माझे पत्रकार बोलू या ठिकाणी आहेत, पण तटकरेचा स्वभाव आहे की कधी दुसरा चांगलं बोलणं त्यांना कधी पसंत पडत नाही आहे. पण एक वेळ निश्चित येणार, याच महिन्याचा शब्द आहे, एक वेळ मी आणून घेणार की तटकरेला पुढच्या बाकावर शेवटच्या बाकावर बसवणार. ही ताकद निश्चित आमच्यामध्ये आहे, कारण जनता माझ्या बरोबर आहे. आणि म्हणून आज या निवडणुकीमध्ये जे माझ्या माता भगिनी फेरबदल करून दिला, खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी जी भूमिका मांडली आणि खऱ्या अर्थाने माझ्या लाडक्या बहिणींना न्याय देण्याची भूमिका केली, ती भूमिका लाडक्या बहिणींनी या मतदाराच्या योगदानातनं योगदानातनं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना आमदार केलं, याच्याबद्दल मी आपला आभार व्यक्त निश्चित करतो. आज राजाने तेरे कार्यक्रम केला आहे, दिव्यांगांना खऱ्या अर्थाने सन्मान करणार आहे. तर राजाचा कुठलाही कार्यक्रम बोलला की आगळा वेगळा असतो. आम्हालाही वाटतं की राजाने एकदा मंच तयार केला, त्या मंचावर अनेक राजा वेगवेगळे प्रयोग करतो की जे लोकहिताचे असतात. एक उभरतं नेतृत्व आहे, लोकांनी स्वीकारले. लोकसभेला देखील राजांनी खऱ्या अर्थाने या पुरुष मतदारसंघामध्ये मताधिक्य दिलं तटकरे साहेबांसाठी. तटकरे साहेब ते विसरतील. माझ्या विधानसभेला खऱ्या अर्थाने मागच्या देखील आता देखील, तर आता मताधिक्य दिलं. आणि मग पक्षाचा एक आमदार या नात्याने भरत शेठ आपले मंत्री आहेत, आजच घोषित करून टाकतो की येणारी जिल्हा परिषद राजा किंवा राजाची पत्नी, म्हणजे आरक्षण आम्हाला माहित नाही, पण उभयतांपैकी कोणत्याही जिल्हा परिषद लढणार आणि माझी जेवढी ताकद आहे सगळ्या सहित ती मी ताकद पणाला लावणार हा शब्द राजा मंचावर देतो. कारण त्याचे तुझ्या अपार कष्ट आहेत, मला माहिती आहे. या मतदारसंघामध्ये राजकीयदृष्ट्या काम करणं, सामाजिकदृष्ट्या काम करणं ही साधी गोष्ट नाही आहे. पूर्वीचा काळ होता की एका त्यांची जादू चालायची, आज आमच्या राजा जादू चालते, आज राजा बोलेल ते चालते. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता समाधानी आहे की राजाला जबाबदारी दिली, जिल्हा प्रमुख जबाबदारी दिली, ती खऱ्या अर्थाने त्यांनी प्रामाणिकपणे निभावली आणि पक्षाचं बल वाढवलं. आणि म्हणून आज राजाला पक्षाकडनं भरतशेठच्या साक्षीने आज मी जाहीर केलंय की राजा किंवा पत्नी, आता दोघांमध्ये कोण ठराव हवा, कारण माझ्या मागच्या प्रचारसभेला रसिकांचं भाषण खऱ्या अर्थाने दोन हजार मध्ये आधी देऊन गेले, तर युट्यूबवर अनेक लोकांनी बोलल्या, एवढ्या छान बोलल्या त्या आणि गोष्टी ते बोलल्या, सत्य आहे ते बोलल्या. आणि खरंच युवकांचं काम खूप छान आहे. त्यांच्याबरोबर महिला संघटन रसिका त्यांचं खूप मोठा आहे, राजाचा मित्र परिवार खूप मोठा आहे, कार्यकर्त्यांचा संच पण खूप मोठी आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या आमदाराला काम करताना अतिशय फ्रीडम मिळतो, म्हणजे फ्री हँड मिळतो. कुठली एखादी योजना आणली, कुठलं काय झालं तर राजा बघ की राजा बरोबर लाईन अप करणार, हा त्याचा कार्यकर्त्यांचा स्वभाव आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये राजाचा काळ देखील अतिशय सुंदर आहे. आणि निश्चित जिल्हा परिषद सत्ता आपण घेत असताना आता तुम्ही मानसिकतेचं नाव घेतलं, पण मी आमदार आहे तर मी काय ते बोलणार नाही, मानसिकता रागाने बघायला लागले. पण खरं आम्ही दोघंही उभयते असो, माझी मुलगी असेल, आपण सगळे असो, प्रामाणिकपणे लोकांची सेवा करत आलो. ते सेवा करत असताना जनमानसाने आम्हाला स्वीकारले याचा सार्थ अभिमान निश्चित आहे. आज आपला भरतशेठचं मनोगत ऐकायचं, भरतशेठच्या एका कार्यक्रमात आज मुंबईला पोहोचायचं आहे, कारण खूप उशीर झालाय. तर अंतर्मनात खूप बोलायचं होतं, काही सकाळपासून मीडियाला बाहेर आले तर बघितलं आपण तटकरेंच्या सुपुत्राच्या, त्याला उत्तर देखील मी दिले, ते आपण बघाल. पण भरतशेठ राहता येत नाही माझ्यासारख्या माणसाला, कारण एकदा मी वसा अंगावरती घेतला तर तो खाली ठेवत नाही, हा माझा स्थायी धर्म आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासाठी लढाई एक आपला पाईक म्हणून, आपला साथीदार म्हणून प्रामाणिकपणे लढणार आणि आपल्याला त्या त्या खुर्ची नेऊन ठेवणार हा हा शब्द माझ्या जनतेच्या नेत्यासमोर देतो. आज अतिशय सुंदर रित्या नियोजन केल्याबद्दल आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.